रोज पाहून मी थकते मना.
Once more! Once more! Once more!
रोज पाहते तुझ्या.
जय शिवराय मित्रांनो, आता जर तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी तुम्हाला alight motion ची गरज लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करण्या अगोदर तुम्ही मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला alight motion मध्ये यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, इथून कुठलाही एक रेशो सिलेक्ट करून ॲड क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं प्लसवरती जायचं आहे, कुठलाही इथं तुम्हाला एक टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, टेक्स्टवरती जायचं आहे. टेक्स्टवरती आल्याच्यानंतर इथे एक तुम्हाला टेक्स्ट टाईप करून घ्यायचा आहे मराठीमध्ये, बघू शकता अशा प्रकारे. नंतर वरी रोबोटो रेग्युलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे. इथं वरी सर्च एक मिनिट एक इथून अगोदर इम्पोर्टेड जे असेल तर तुम्ही इथं अनसिलेक्ट करून घ्या. इथं सर्च करायचे तुम्हाला डी ई डबल के अशा प्रकारे सर्च करायचं आहे. हा एक फॉन्ट येऊन जाईल, हा फॉन्ट तुम्ही ॲड करायचा आहे. तर बघू शकता आपलं जे काही टेक्स्ट होतं त्या टेक्स्टला हा फॉन्ट ॲड झालेला आहे. नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे, डबल तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, डबल प्लसवरती जायचं आहे, टेक्स्टवरती जायचं आहे. इथं इमोजीवरती जाऊन कुठलेही दोन तीन इमोजी ॲड करून घ्या. ह्याचा कलर जे आहे ते ट्रान्सपरंट करून घ्या. नंतर रोबोटो रेग्युलरवरती डबल क्लिक करा, व्ह्यू ऑल फॉन्टवरती जा, तीन डॉटवरती जाऊन तीन लाईनवरती जायचं आहे, इथं इम्पोर्टेडला सिलेक्ट करायचं आहे आणि इम्पोर्ट फॉन्टवरती खाली क्लिक करायचं आहे. आता इथं आल्याच्यानंतर मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये I S O sixteen अशा नावाचा एक फॉन्ट दिलेला आहे, इथं तुम्ही बघू शकताय. हा जो फॉन्ट आहे तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा जो फॉन्ट आहे तुमच्या स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल, बघू शकताय. ॲड झाल्याच्यानंतर ह्याला सिलेक्ट करून घ्या. आपले जे काही इमोजी आहेत ते इमोजी तुम्हाला I S ओमध्ये झालेले बघायला मिळून जातील, बघू शकताय. तर एवढं झाल्याच्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता मित्रांनो जे काय दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, बीटमार्क आणि शेक इफेक्ट, हे दोन्ही प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. आता जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता बघू शकता आपले जे काय फॉन्ट आणि इमोजी फॉन्ट जे आपण ॲड केले ते तुमच्या प्रोजेक्टमध्ये डायरेक्टली ॲड होऊन जातील. त्यासाठी आपण सुरुवातीला जे फॉन्ट ॲड करून घेतले होते. ओके, तर मित्रांनो आता बीटमार्कवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. मित्रांनो व्हिडिओ एकदम छोटा आणि सिम्पल झालेला व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओला आपण सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला यायचे प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर इथून तुम्हाला मटेरियलचा फोल्डर जे आहे ओपन करून घ्यायचा आहे. आता कुठलाही एक फोटो जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी जो आहे तो फोटो सिलेक्ट केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर फोटोची जी लेंथ आहे बघू शकता जिथंपर्यंत आपले ग्रुप आहे तिथंपर्यंत वाढून घ्यायची. ग्रुप ग्रुप तेरा पॉईंट अठरा सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची अशा प्रकारे फोटोची लेंथ. फोटोवरती क्लिक करायचे, वरील तीन डॉटवरती जायचे आणि फिल कॉम्पोजिशन ह्यावरती सेट करायचे. फोटो अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, तीन नंबरच्या ऑप्शनची साईज जी आहे वाढवायची आहे आणि एक नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे वर घ्यायची आहे. तर मित्रांनो जो काय फोटो आहे फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करायचे आणि फोटोला बॅकग्राऊंडला घेऊन यायचे अशा प्रकारे बघू शकताय. पूर्ण आपलं जे काय सॉन्ग आहे त्या सॉन्गच्यावरती अशा प्रकारे सेट करायचे. अशा प्रकारे फोटो आपला सेट झाल्याच्या नंतर जे काय फोटो फोटोवरती क्लिक करायचे, खाली इफेक्टवरती जायचे, ॲड इफेक्टवरती क्लिक करायचे, इथं लाईट अँड कलर अँड लाईटचं जे काय ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. इथं खाली यायचं आहे, खाली आल्याच्यानंतर ते तुम्हाला स्पॉट कलर बघून भेट बघायला मिळून जाईल. हा स्पॉट कलर सिलेक्ट करायचा आहे अशा प्रकारे आणि खाली स्टँडर्ड सेटिंगला टच करायचे. हा जो फॉन्ट आहे, हा जो इफेक्ट आहे तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. नंतर बॅक यायचं आहे, इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ह्याची ऑपॅसिटी जी आहे ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला तीस ते पस्तीसच्या मध्ये ठेवून घ्यायची. अशा प्रकारे हा जो फोटो आहे तुम्हाला दिसला पाहिजे. ओके, तर मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर जे का आपला एक नंबरचा ग्रुप आहे या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, खाली एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता ग्रुप एडिट ग्रुपवरती आल्याच्या नंतर आणखीन एक ग्रुप तुम्हाला मध्ये बघायला मिळून जाईल, त्या ग्रुपवरती जायचे, डबल एडिट ग्रुपमध्ये जायचे. आता सुरुवातीला यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे, कुठलाही एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. शेवटपर्यंत ह्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. फोटोला लॉंग प्रेस करून ह्या दोन्ही पी एन जीच्या मध्ये घ्यायचा आहे अशा प्रकारे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, तीन नंबरच्या ऑप्शननी साईज जी आहे कमी करून घ्यायची आहे आणि प्रॉपर फोटोला ह्या सर ह्याच्यामध्ये सेट करून घ्यायचे. फोटोला प्रॉपर ह्याच्यामध्ये प्रॉपर ह्या शेपमध्ये सेट करायचे, बघू शकताय. नंतर बॅक यायचे, बघू शकता आपला जो फोटो आहे तो ग्रुपमध्ये सेट झालेला आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो जे आहे ते ॲड करून घ्यायचा आहे. नंतर बॅक यायचं आहे, तर बघू शकता आपला एक नंबरचा ग्रुप जो आहे तो अशा प्रकारे रेडी झालेला आहे. नंतर दोन नंबरच्या ग्रुपवरती जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये आल्याच्या नंतर डबल दुसऱ्या ग्रुपवरती जायचे, डबल एडिट ग्रुप, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे, कुठलाही एक फोटो ॲड करायचा, शेवटपर्यंत लेंथ वाढून घ्यायची आहे. फोटोला लॉंग प्रेस करून बॅकमध्ये घ्यायचं आहे. मध्ये आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, डबल तीन नंबरच्या ऑप्शनने साईज लहान करायची आणि प्रॉपर फोटोला ह्याच्यामध्ये सेट करून घ्यायचे. ओके, नंतर बॅक यायचं आहे, बघू शकता आपला ग्रुप जो आहे तो एडिट झालेला आहे. फक्त तुम्हाला ग्रुपमध्ये ग्रुप बघायला मिळून जाईल. ओके, तर मित्रांनो आपला एक नंबरचा जे काय ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. तर टाईमलाईनच्या ऑप्शनवरती जा आणि हे जे काय ऑप्शन आहे ह्या ऑप्शन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट जे आहे ते वाढून घ्या, म्हणजे प्रॉपर आपले दोन्ही इमेजेस दिसले पाहिजेत, बघू शकता अशा प्रकारे. नंतर मित्रांनो तीन नंबरचा पण सेम अशा प्रकारे एडिट करून घ्यायचा ग्रुप. तर ग्रुपमध्ये जायचे, प्लसमध्ये जायचे, मीडियममध्ये जायचे, फोटो ॲड करून शेवटपर्यंत लेंथ वाढायची आणि फोटोला प्रॉपर लहान करून घ्यायचे ह्या शेपमध्ये. ओके, तर सर्व ग्रुप तुम्ही अशा प्रकारे एडिट करून घेऊ शकताय. तर मी हा जो हा जो ग्रुप आहे मी लास्ट एडिट करून दाखवतोय तुम्हाला. नंतर समोरचा जे काही राहिलेला ग्रुप आहे ते तुम्ही स्वतः एडिट करून घ्या. ओके, तर हा जो ग्रुप राहिलेला आहे तो तुम्ही स्वतः एडिट करून घ्या. ओके, तर मित्रांनो ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे. आता मी तेरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे, फोटो जे आहे ते सिलेक्ट करून ॲड करायचे, समोरच्या बीटवरती यायचे, एक्स्ट्रा पार्ट कट करायच्या, वर तीन डॉटला जायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. अशा प्रकारे फोटो जो आहे तो सेट झालेला आहे. फक्त फोटोवरती टच करून झूम करून घ्या आणि प्रॉपर फोटोला थोडं खाली अशा प्रकारे ॲडजस्ट करा. नंतर समोरच्या बीटवरती यायचे, प्लस जायचे, मीडियममध्ये जायचे, कुठलाही एक फोटो ॲड करायचा आहे, समोरच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, वर तीन डॉटला जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. तर डबल शेवटपर्यंत अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत.
तर शेवटपर्यंत लेंथ वाढवायची आणि फोटोला प्रॉपर स्क्रीनवरती झूम करून घ्यायची. तर मित्रांनो अशा प्रकारे तीन इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्यानंतर जी काय लोगोची लेअर आहे ह्या लोगोच्या लेअरला वरी घ्यायचं आहे, त्यावरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. इथून जे काय तुमचं इन्स्टा यूट्यूबचं जे काय लोगो असेल ते तुम्ही इथून टाईप करून घेऊ शकताय. नंतर वरी राईटवरती क्लिक करायचं आहे आणि ह्याला फोटोच्या अशा प्रकारे वरी सेट केलं तरी चालेल. ओके, अशा प्रकारे तुमचा लोगो पण ॲड होऊन जाईल. आता मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं, जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये येऊन जायचं आहे. त्यामध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला एक दोन इफेक्ट बघायला मिळून जातील. त्यातल्या पहिल्या फोटोवरती टच टच करायचे, इफेक्टमध्ये जायचे, तीन डॉटवरून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो बघू शकता इथं तेरा पॉईंट अठरा सेकंदापाशी यायचं आहे. हे जे काही दोन फोटो आपण ॲड केलेले आहेत त्या दोन सुरुवातीच्या दोन्ही फोटोला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. नंतर समोरच्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन्हीला पेस्ट केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, दोन नंबरच्या इमेजवरती जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरून हा इफेक्ट कॉपी करू कॉल कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचा आहे, बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि जे काय शेवटचा फोटो राहिलेला आहे त्या शेवटच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट पूर्ण पेस्ट केल्याच्या नंतर डबल तुम्हाला यायचं आहे तेरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला image P N G create करून दिलेला आहे अशा प्रकारे. हा पी एन जी ॲड करून घ्यायचा आहे, ह्याची लेंथ जी आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि ह्याला आपलं जे काय लोगो आहे त्या लोगोच्या वरती अशा प्रकारे साईज थोडी मोठी करून सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे हे बघायला मिळून जाईल. नंतर नाहीतर तुम्ही ह्याला साईडला एका साईडला अशा प्रकारे ॲड करून रोटेट करून अशा प्रकारे सेट करू शकता. ओके, जसं आवडेल तशा प्रकारे सेट करा. व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काय शेअरचं ऑप्शन आहे, शेअरवरती क्लिक करायचे, video resolution ten eighty P ठेवायची आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि editing शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.